Nasir Electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त 999 मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह 0% व्याजदरामध्ये ई बाईकवरती LED TV free, mobile खरेदीवरती home theatre free, LED टीव्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
2 December रोजी झालेल्या आष्टा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रसिद्ध केलेल्या मतदानाच्या आकडेवारीत प्रत्यक्ष झालेले मतदान व प्रशासनाने दिलेल्या आकडेवारीत तफावत तसेच ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम असलेल्या बहुउद्देशीय हॉलबाहेरील सीसीटीव्ही बंद आहेत असे आरोप आमदार जयंत पाटील, वैभव शिंदे, धैर्यशील शिंदे तसेच शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहेत. निवडणूक प्रक्रियेतील एका अधिकाऱ्याने एका व्हॉट्सअॅप ग्रुपवरती ही आकडेवारी पाठवली होती. या आकडेवारीत तफावत असल्याबद्दल धैर्यशील शिंदे विचारणा करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याकडे गेले असता त्यांना योग्य माहिती देण्यात आली नसल्याचे त्यांनी सांगितले. चुकीच्या यादीत मतदान टक्केवारीत वाढ झाल्याचे समजताच आष्टा शहर विकास आघाडी, एकनाथ शिंदे शिवसेना व अपक्षसह इतर पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ईव्हीएम मशीन ठेवलेल्या पेठ सांगली महामार्गावरील बहुउद्देशीय हॉलबाहेर प्रचंड गर्दी करत प्रशासनाला विचारणा केली. यावेळी प्रशासनाकडून निवडणूक निर्णय अधिकारी राजशेखर लिंबारे यांचा सही शिक्का असलेली यादी दाखवण्यात येत होती. या यादीत फरक दिसून येत नव्हता. एका प्रशासकीय अधिकाऱ्याने मतदानाच्या टक्केवारीसहित नवीन यादी तयार करताना प्रिंटिंग मिस्टेक झाल्यामुळे आकड्यात तफावत झाल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले. घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला होता. आमदार जयंत पाटील यांनी घटनास्थळाला भेट दिली. यावेळी प्रशासनाने त्यांना व काही प्रतिनिधींना ईव्हीएम मशीन असलेल्या स्ट्रॉंग रूमची पाहणी करून दाखवली.
आष्टा नगरपालिकेची काल निवडणुकीचं मतदान झालं आणि या निवडणुकीच्या मतदानामध्ये एकूण शहरामध्ये असणारी मतदारसंख्या 30,574 आहे आणि झालेलं मतदान 22,864 आहे. परंतु नगरपालिकेच्या किंवा निवडणूक जे पाहतात त्यांच्यामार्फत जी यादी प्रसिद्ध केली यामध्ये जवळपास 2000च्या वर मताचा म्हणजे फरक आहे आणि यामुळं पोर्टलवरनं सुद्धा आता ही लिस्ट आम्हाला सगळ्यांना मिळाली. हे पूर्णपणानं चुकीचं आहे. एकूण मतदारसंख्या यामध्ये दाखवल्या 33,328. एका प्रभागामध्ये तर 1311 ही मतदारसंख्या असताना त्या ठिकाणी 4077 मतदारसंख्या दाखवल्या.
1311 संख्या आहे. आता 6 नंबर प्रभागामध्ये एकूण मतदारसंख्या 3056 आहे. ह्यात मतदान झाले 2394, यांनी दाखवले 1795. अशा अनेक त्रुटी आढळल्यामुळं आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी जाब विचारलाय. त्यांनी सांगितलं की VM जे आपल्याकडं सगळ्या नगरसेवक पदाला उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिनिधीकडं काल संध्याकाळी जे मतदान बूथनुसार झालं ते आणि एकूण नक्की झालेलं मतदान याची टॅली आम्हाला तातडीनं करून देतो असं त्यांनी सांगितलंय. आम्ही मागणी केली, हे आकडे ज्यांनी प्रसिद्ध केले त्याच्यावर पहिला कारवाई करा, कारण हे पूर्णपणानं चुकीचं आहे. कारण असं जर होत असेल तर लोकशाहीला खऱ्या अर्थानं काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि यासाठी आमची दुसरी मागणी, CCTV या ठिकाणी सगळीकडे असले पाहिजेत आणि CCTVची मोठी स्क्रीन ही 2 स्क्रीन किमान बाहेर 24 तास चालू पाहिजेत. प्रतिनिधी एक प्रत्येक उमेदवाराचा 24 तास या ठिकाणी घेतला पाहिजे. त्यांनी ती मागणी मान्य केलेली आहे. पण हे झालेली गोष्ट पूर्णपणानं लोकशाहीला काळीमा फासणारी आहे आणि जामर सुद्धा एक या भागामध्ये बसवावा अशी आमची मागणी आहे. कारण अजून 21 तारखेला मतमोजणी होणार आहे. पहिल्याच एकाच रात्रीत जर हा गोंधळ असेल तर पुढे काय होईल हे आम्हाला माहीत नाही. म्हणून काही झालं तरी या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. झालेलं मतदान आणि त्यांनी जाहीर केलेलं मतदान हे पूर्ण चुकीचं आहे आणि एकूण झालेलं खरं मतदान आणि यामध्ये जर टॅली झाली नाही तर कसल्याही परिस्थितीमध्ये आम्ही आष्टा बंद केल्याशिवाय राहणार नाही. कारण एकूण खरं म्हणजे आष्टा शहरातलं मतदान 30,574 आहे आणि पोर्टलवर त्या सकाळी लोकांनी बघितलं आणि त्याचीच प्रिंट ही आहे. त्यामध्ये 33,328 मतदार हे आष्ट्यात आहेत म्हणजे, आणि झालेलं मतदान हे 24,913 असं त्यांनी दाखवलंय, 24,913, पण खरं मतदान 22,864 झाले, म्हणजे जवळपास 2,900 मतदान यामध्ये वाढीव केले हे सरळ सरळ यामध्ये दिसतंय.
त्याची वेळ टायमिंग
अपलोड केलेली माहिती आहे, ही सकाळ रात्री अपलोड केलेली माहिती आहे.
अपलोड माहिती यांनी रात्री केली आणि सकाळी या ठिकाणी आम्हाला प्रिंट काढून लोकांनी आमच्याकडे दिली की अशी अशी आकडेवारी ही झाली, खरे आहे का? सगळ्यांना लक्षात आलं की 33,000 जर मतदारसंख्या असेल तर आपली मतदारसंख्या तेवढी नाहीच, म्हणजे आली कशी? यावरनं लोकांनी आम्हाला ही प्रिंट काढून दिलेली आहे.